आता हे काय बनवते आपण?
ग्रेव्ही आहे. हे आपण बनवतोय शेवगा रस्सा.
एक झुणका पार्सल द्या.
इथं वाटण.
हे काळ्या मसाल्यातली भाजी बनणार आहे. शेव काळ्या मसाल्याचा शेवगा रस्सा.
अच्छा, तुमच्या स्पीडवरून असं वाटतं खूप इन्स्टंट होईल आपली शेवग्याची भाजी.
मसाले घालणार आहोत. यात उकळून घेतलेले शेवगा घालणार आहोत.
पेटीएम पर चालीस रुपए प्राप्त हुए.
तुम्ही एकदम उकडून ठेवता का शेवगा?
हो, म्हणजे घाईचा संध्याकाळी खूप घाई असते ना, तेव्हा थोडं रेडी करून ठेवावं लागतं.
हां, अच्छा, भरपूर वस्तू तुम्ही अर्ध्या रेडी करून घेऊन येता.
निम्या दुपारी तयारी करून ठेव, दुपारपासून तयारी लागावं लागतं, कारण मेनू भरपूर असतात ना, एका वेळेस सर्व होत नाही.
बरोबर. आपल्याकडे काय काय मिळतं?
आपल्याकडे चपाती भाजी, भाज्याचे तीन चार प्रकार असतात.
हम्म.
व्हेज पुलाव, खिचडी, मसाला खिचडी, कढी, पिठलं भाकरी, पुरणपोळी, आलू पराठा,
अच्छा,
शुक्रवारी दालबाटी असते. पुरणपोळी पण आता आम्ही आठवड्यातून चार दिवस केली आहे.
चार दिवस कोणत्या वारी?
सोमवार सोमवार गुरुवार, शनि शनिवार आणि रविवार.
इकडे <clears throat> झुणका आणि इकडे शेवग्याचे रस्सा आणि इकडे ठेचा आहे, लोणचं दिलेलं आहे आणि मस्त अशी बाजरीची भाकरी दिलेली आहे.
ठेचा.
असं गरमागरम जेवण तुम्हाला पुण्याच्या स्ट्रीटवर इथे कमिन्स कॉलेजला मिळेल. टाईम तसं दिवसभर असतं, पण पर्टिक्युलर पदार्थ पर्टिक्युलर टाईमला असतात. दिवसभर तुम्हाला पदार्थ हे मिळतील. साधारण पुलाव तुम्हाला संध्याकाळी सात नंतर मिळेल. ट्राय करूया मंडळी. आता सगळे पदार्थ चांगले आहेत, सुरुवात कुठून करावी आणि खाव बघूया. व्हेज पुलाव. हम्म हम्म
कढी पाहिजे असेल कढी सुद्धा मिळते पुलाव. कढी पाहिजे असेल कढी सुद्धा मिळते.
पुलावसोबत कढी पण मिळते. विषय म्हणजे ते पुरणपोळी, दालबाटी वगैरे सगळे पदार्थ मिळतात. आणखी काय मिळतं?
पूर्ण व्हेज जेवण आपल्याकडे सर्व, पुरी भाजी सर्व असतं आपल्याकडे. उपवासाच्या दिवशी साबुदाणा वडे वगैरे,
पुरी भाजी व्हेज, हम्म वऱ्याचा भात, आमटी,
वरईचा भात, आमटी, साबुदाणा वडे, वरईच्या भाकरी वगैरे सर्व असतं.
काही इथे मिळत नाही असं काय नाही, भरपूर पदार्थ मिळतात. कधी पण ट्राय करा. इकडे बघा, the open kitchen हा बोर्ड तुम्हाला दिसेल आणि हे सगळे व्यक्ती तुम्हाला दिसतील, कुटुंब दिसेल, मिसळ कुटुंब, आणि महत्वाचे म्हणजे या दिसतील. आले की थांबायचं आणि नक्की ट्राय करायचं. झुणका, आणि हा झुणका पाणी न वापरता बनवलेला आहे विशेष म्हणजे.
दोन दिवस टिकतो तो, दोन दिवस टिकतो.
दोन दिवस टिकतो, दोन दिवस टिकतो. ट्राय करूया.
प्रवासात खाऊ नेऊ शकतो.
आणि आपण बेसन खातो, बाहेर बेसन आणि झुणका एकच बोलतात, पण इकडे
ते झुणका हे दोन दिवस खराब न होणारी भाजी प्रवा तुम्ही प्रवासात सुद्धा प्रवासामध्ये सुद्धा वापरू शकता.
पाणी न वापरता बनवतात झुणका. अरे और क्या चाहिए, ट्राय करूया.
हम्म. मस्त आहे, सुटसुटीत एकदम मस्त. कधी या आणि व्हिडिओ शेअर करा आणि मिसाळ कुटुंबाला साथ द्या. आणि आला पुण्यामध्ये या भागात तर नक्की ट्राय करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण tata, bye, take care, see you.